देवठाणेचे सामाजिक कार्यकर्ते सुरज कुंभोजे सरकार यांचा वाढदिवस रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करत साजरा करण्यात आला. पन्हाळा तालुक्यातील देवठाणे येथील सामाजिक कार्यकर्ते व टायगर ग्रुपचे सदस्य सुरज कुंभोजे सरकार यांचा वाढदिवस रक्तदान शिबिर व आयुर्वेद आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करत पार पडला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त संजीवन ब्लड बँक कोल्हापूर यांच्या सहयोगाने मोफत रक्तदान शिबिराचे व ब्रह्मांड आयुर्वेद कोल्हापूर यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्वतःचे दैनंदिन जीवन यथायोग्य रीतीने पार पाडत असतानाच सामाजिक बांधिलकी जपत आपण समाजाचे काही देणे लागतो याची जाणीव ठेवून वेगळी वाट सोकाळणाऱ्या व्यक्ती समाजाला कायमच भूषणावह ठरतात व निस्वार्थी भावनेने केलेली सेवा हीच खरी जनसेवा या विचाराने प्रेरित झालेले देवठाणे गावचे सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते व टायगर ग्रुपचे सदस्य सुरोज कुंभोजे सरकार यांना ओळखले जाते. त्यांनी आपला सामाजिक वारसा जपत विद्यामंदिर देवठाणे येथे रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. त्याचा देवठाणेसह भागातील अनेक वयोवृद्ध अशा एकूण 100 लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतला. तसेच एकूण 50 ते 60 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना व त्यांच्या कुटुंबियांना 24 तास रक्त मिळण्याची सोय, रक्तदात्यांसाठी डोनर कार्ड, सर्टिफिकेट, रक्तगट तपासण्याची सोय तसेच आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच ब्रह्मांड आयुर्वेद कोल्हापूर यांच्याकडून मोफत आरोग्य सेवा देत नाडी परीक्षण, ब्लड प्रेशर तपासणी, औषधी वितरण, दिनचर्याविषयक योग्य मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. त्याचा परिसरातील 100 वयोवृद्ध व नागरिकांनी लाभ घेतला. रक्तदान शिबिर व आयुर्वेद आरोग्य तपासणी शिबिर या उपक्रमामुळे सामान्यातून समाधान व्यक्त होत आहे. आपल्या लाडक्या कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्त व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजीबाबा घोरपडे यांनी विशेष उपस्थिती दाखवत त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच वाढदिवसानिमित्त घेतलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी बाबा घोरपडे प्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्याचबरोबर मिलिंद अशोकराव पाटील, महेश पाटील, डेप्युटी सरपंच पासार्डे, इंद्रजित पाटील कळे, पैलवान गणेश पाटील हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी टायगर ग्रुप कोल्हापूर, शिवाजी शंकर पाटील देवठाणे सरपंच, पैलवान पृथ्वीराज पाटील फाउंडेशन, योद्धा फाउंडेशन कळे, राहुल मिसाळ, सागर कुंभार, बाबासो मिसाळ, वैभव माने, ऋषिकेश वाडकर, गावातील सर्व तरुण मंडळाचे कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. एकंदरीत टायगर ग्रुपचे सर्वेसर्वा पैलवान तानाजी भाऊ जाधव यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून सुरोज कुंभोजे सरकार यांना ओळखले जाते. सुरज कुंभोजे हे सामाजिक कार्यकर्ते देवठाणे गावातील एक गरीब घरात जन्माला येऊन वडिलांचे छत्र हरपले असतानाही समाजसेवेचा ध्यास ठेवत नेहमी समाजविषयक विविध कार्यक्रम राबवण्यात सिंहाचा वाटा असणारे व्यक्तिमत्व म्हणून तसेच प्रचंड मोठा मित्रपरिवार व समाजहिताची ओढ यामुळे सुरोज कुंभोजे यांना परिसरात ओळखले जाते. अत्यंत गरीब परिस्थितीतून वर आलेल्या या सामाजिक कार्यकर्त्यास Live महाराष्ट्र News Chanelकडून त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. Live महाराष्ट्र News Channelसाठी देवठाणेहून अनिल सुतार.